व्हिडिओच पकडणार. या सांगा महाराज तुम्ही.
त्या पांगुळाला एवढा ठकवून राहिला तो, त्याला एक रुपया दिलेला नाही, पण त्याला येण्या फेऱ्या मारायला खूप लागायचा. पांगुळाला तो शाव करतो ना. अमाप धन, काय अमाप धन, काय सांगू नका धन. हा धन बनते कशाने, कशाने बनते आपल्याला पैसा कशाने गोळा होतो, अमाप धन कशाने बनतो? अरे पापाने पैसा मिळवून राहू लागला सुखाना.
पापाने पैसा मिळवून राहू लागला सुखाने.
पापाने कसा कमावला? हे पापाने पैसा मिळवून राहू लागला सुखाना.
पापाने पैसा मिळवून राहू लागला सुखाने.
हे वेड लाविले बायकोना पैशा मागे धावून.
वेड लावले बायकोने पैशा मागे धावून.
हे आता कसे तू नाव घेशील, वेड लागलं बायकोच. करावं भजन रामाचं ग, करावं भजन रामाचं, करावं भजन रामाचं,
करावं भजन रामाचं, भजन रामाचं, करावं भजन रामाचं.
करावं भजन येते का? नाही आहे. पैसा कुठून येईल याच्याकडे लक्ष. किती अमाप धन कमावला तरी पहिलं पोट भरला का नाही दादा? का कवळी कवळी जोडला धन, कवळी कवळी जोडला धन, आणि परी नाही गा नाही संगतीनं काय करता दादा? डोक्यावर एक रुपया राहिले थोडी नाही रे दादा तुमचा. अरे वहां से क्या तू लाया बंदे, यहाँ से क्या ले जाएगा, फिर भी ते पछताएगा. नाम हरी का जपले बंदे, फिर भी ते पछताएगा. सांगा, एवढा आपण तडफडतो का? तडफड या पाप करून राहिलो. हा आपल्या जो माप धन समाज बंधन हे लोकांचा गळा कापून जमवलेले आहे दादा. एका तुम्हाला महात्म्याचा दृष्टांत देतो दादा, सुंदर आहे. मग चांगला देतो तुम्हाला. काय सांगितलंय? एका मंदिरामध्ये, बजरंग मंदिरामध्ये एक महात्मा उतरले सायंकाळी, उतरले रातभर राहिले, जेवले नव्हते त्यानंतर सकाळी उठले महाराज आणि गावावर भिक्षा मागण्या गेले, भिक्षा मागण्याकरता गेले. एका श्रीमंताच्या घरी जाऊन पोहोचले दादा. कोण ते महात्मा? लक्ष घे माय, लोकांना लक्ष द्या.
त्याची घे ना व्हिडिओ चालू ठेव ना.
श्रीमंताच्या घरी जाऊन पोहोचले. त्याच्या घरी तूप लावलेल्या पोळ्या रातच्या होत्या. त्या तूप लावलेल्या पोळ्या त्या श्रीमंताच्या बायकोनी त्याच्या झोळीत घातल्या.
महाराजाच्या. एक पोळी किंवा दोन पोळी घातलं, ते घेतली आणि समोर गेले. मग दुसऱ्या एखाद्या दुसऱ्या घरी गेले, आई मला भिक्षा दे. तेव्हा तिच्या चुलीवर गरम भाकर भाकर शिजवते तायावर. बाई थांबा, मी आत्ता देते. तिने इकून तिकून भाकर शेकली आपली आणि त्या महाराजाला फक्त चार कोळी एक कोर नेऊन दिली. महाराजाने घेतली भाकर एक कोर चौथ कोर आणि देवळात जाऊन शनी बसले. आणि दोन काचाचे गिलास घेतले. लाईक लक्षात घ्या, काय दोन काचाचे गिलास घेतले दादा. काय म्हणतो मी, दोन काचाचे गिलास घेतले. तर दोन काचाच्या गिलासामध्ये पाणी घेतलं. दोन्ही काचाच्या गिलासामध्ये, एका काचाच्या गिला गिलासामध्ये श्रीमंताच्या घरची एक पोळी तूप लावलेली,
झाला. हां, राहतो ना, व्हिडिओ चालू आहे.
ते काचाच्या भांड्यात टाकली. आणि गरीबाच्या घरची भाकर होती, ती भाकर एका काच.
पण ते होत ना फोटो एवढा एवढा फोटो.